सो मित्रांनो नमस्कार आहे तुमचा दिवस तिसऱ्यामध्ये. थंडी सोळा पॉईंट सोळा डिग्री चालू आहे थंडी. पोरांची हालत लय खराब झालेली आहे. बघू शकता तुम्ही आताचं वातावरण किती स्वच्छ आणि नैसर्गिक आहे.
सुंदर असा सकाळ आणि थंडीत थोडीफार लोकांची कोलबी झाली,
किती लगाय, कोणता कलर चॉईस कर.
पण पण ठीक आहे. बर्फात
ते
बर्फात आलाय, बर्फात आलाय.
आज दुपारी परत ढोपे पकडणार आहे.
क्या थंडी क्या होती है.
हे बता बोलो, थंडी लग रही है आपको? थंड लग रहा है? मग हे काढ. हे कशाला पाहिजे? हे कशाला पाहिजे तुला? थंडी नाही लागत आता का नाही लागत आहे? ए सॉरी सॉरी, हात हात गेला. बोल लवकर.
काय बोलू?
चल, तुला एवढा वेळ घेण्यात इंटरेस्ट नाही, सोड.
Morning vibe.
लोकां तुम्ही लोकांकडे I D I D, आमच्याकडे काय आहे?
D I D audition चालू आहे. D I D audition in Shahapur.
तर मित्रांनो थंडी आहे मजबूत, मजबूत नाही थोडीफार आहे, पण अजून थंडी नाही बाबा मजबूत.
थंडी मजबूत एकदम. आ मजबूत नाही, मजबूत आहे.
ह्याच्या पुढं पण थंडी आहे. म्हणजे
सकाळी उठून हा कुरकुर होता काय. सकाळी उठला उठला कुरकुर आहे.
मास्क रुमाल वगैरे बांधलाय, पण एवढी थंडी नाही जेवढी पाहिजे असते इकडं पडघ्यामध्ये.
मम्मी ना जाऊ कुरकुरलो.
पडघ्यामध्ये थंडी म्हणजे बेकार. त्यामुळे आता पोरं निघाली, चालतायत. आजचा स्पॉट आमचा शहापूर आहे सकाळचा, पण हॉल चहाचा हॉल्ट आम्ही आमचा वैयक्तिक घेऊ नंतर. चहाचा हॉलला थांबायला थांबलोच नाही, सकाळी चहा पण नाही प्यायलो.
नाश्ता गरम गरम.
आता इकडनं थोडासा पुढे चालून चहाचा हॉल्ट आमचा वैयक्तिक घेऊ आणि डायरेक्ट नंतर मग शहापूरला थांबू. सकाळचं बघा साईमय सकाळ. चला पुढे भेटू. आम्ही आमचा आता नाश्त्याचा टाइम चालू झालाय.
या या बोल चला.
वडापाव तोडमतोडी विषय, ए मला पण घे. तोडमतोडी विषय चालू झालेला आहे आता. धन्यवाद गो ए पाया, ए पाया पाया धन्यवाद नाश्त्यासाठी.
ये या रे देशीवाला
देणार पैसे आहात ना नक्की?
नाश्ता विशू देणार आज. आज विशूकडे नाश्ता आहे भावानो.
अरे तू कधी देणार आहेस?
साईमाई अं, सकाळ.
देणार तू कधी आहेस?
हा मी देणार आहे पुढे.
मॅकडॉनल्डला?
हा, नाही नाही, आ, मोठा विषय गोल आहे.
मग विशाल मॅकडॉनल्डच आहे मित्रांनो. याच्या पुढे नाव मॅकडॉनल्ड आहे पाच किलोमीटर, मग पाया देईल. चला भेटतो नाश्ता करून. जय साईनाथ.
त्या गल्लीतल्या अंगा
ए राम काय झालं होतं?
चांदू बाबा
ऍक्शन दाखव.
नीट नीट कर.
आमच्या गल्लीत गणेश गल्लीत
माझा एक जिवलग मित्र आहे, तो सोळा वर्ष पालखी चालला, त्याला एक चमड्याची ट्रॉफी द्यायला पाहिजे आम्हाला. काल वारी रात्री चालताना डीजर गाणं लागला, चल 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 ना संगती ना माझा, त्या ऍक्शन दिली बघा. ए, ए.
गाण्या सकट कर, गाण्या सकट.
चल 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 ना.
चला पोरांनो, नाश्ता आता आमचा झालेला आहे.
ए भाभी आली, बाबाची भाभी आली.
कोण? नाश्ता आमचा झालेला आहे. आता नाश्ता करून आम्ही निघतोय पुढच्या स्पॉटला.
मावशी.
स्पॉट अजून लांब आहे, भरपूर लांब आहे. मॅकडोनल्डला थांबणार आहेत की नाही कोण?
हा
थांबायचा, खायचा एक एक
नाही नाही, कन्या
हा
बर्गर.
कन्याने बोललाय तुम्ही लोक थांबू नका, आपण दोघं थांबू. आमच्या तू हातात देव. मी बोललो त्यांना मागे मी वडापाव खातोय.
चला पुढे भेटू.
अरे जा ना पाया घेऊन.
कोणतरी आला. काय बोलशील मग?
आहे ना का ना
तर मित्रांनो, आमचा आता नाश्त्याचा हॉल्ट झाला. आमचा वैयक्तिक नाश्त्याचा हॉल्ट केला आम्ही आणि आता चाललो.
हे काय रे भाऊ, चावी घेऊन या खाली लवकर.
आता आम्ही चाललो, निघालोय शहापूरकडे. इकडून अकरा किलोमीटर आहे स्पॉट. कन्फर्म दोन अडीच वाजता ना मला. टायर पंक्चर व्हायचा टाइम आहे, बघू आता.
चल चल
काय बोलशील?
काय नाही विशू, खूप खूप thank you.
हा, विशूमुळे आज विशूमुळे
तुम्ही आज तुझ्याकडून नाश्ता केलवलास त्याबद्दल धन्यवाद.
सहाशे रुपये बिल भरून.
असंच पुढेही करत राहा. आज संध्याकाळी पण असं जर चाललाय विषय तर करशील तर काहीतरी हे करू.
म्हणजे मी मला काय बोलायचं आहे, किती फुकट होणार?
नाही, आतापर्यंत तर मी वाकोल्यापासून तर तुम्हाला मी खिलवत आलो.
काय किलोला?
गन्नाचा ज्यूस तीन वेळा,
अरे चूप, त्या लोकांकडनं मागून मागून घेऊन आले ते पैसे.
गोला आणि चिंच, गोला आणि कैरी खिलवली.
कोणी कैरी गोला कोणी गिलवला? तू नाही गिलवला असतं, मी दिला. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
आता आम्ही टोटल केली इथं सहाशे ऐंशी काय सहाशेला पण आठ रुपये कमी आहे.
सहाशे रुपये झाला बिल, सहाशे ऐंशी रुपयाला फोडणी. चला मित्रांनो, तो पुढं चालतो आता, जरा ऊन आलाय.
एक वेळा तर
सूर्य जाम तापलाय. सूर्य सूर्य माझा तापलाय. आणि कसं माझ्या भावाचं थांब ना, माझ्या भावाचं लग्न आहे ना पुढल्या महिन्यात, तर पोरं कशी काली पडत होती म्हणून पोरांनी आहे ना सनस्क्रीन लावल्यात. सगळे सनस्क्रीन गँग.
दौलत दौलत
कडक
मॅच आहे इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका.
सगळे सनस्क्रीन वाले, सगळे सनस्क्रीन वाले.
तुम्ही रील बघितली असणार ना,
वा वा, डेंजर हा भाई. भाई पण लावतायत. बघू दे, नाही दिसत आहे नाही मला माझ्या.
कचकचीत वाले भाई.
हा बघ, हे याला बोलतात.
तुम्ही इंस्टाग्रामला रील बघितली असतील, जेवलात का ले?
ऊ जेवण झालं,
आणि सनस्क्रीन मला
ऊ जेवण झालं.
हे तसाच वाटतं. मग जेवण झालं का?
निमडा रोज मस्तेलमी मोशगु मुआकुए नासरी बोमली मारपो क्विकिन बोमला
घ्या घ्या. ए ए माया, ते ते धावून ना. हु हा हु हा.
नारसी कुटुंबा लो
कसा
चांदी मारी मो नाडी बोळा दौलत करले दौलत
तेच तोच. ए माया, ए माया, का क्रिश, पांढरा क्रिश, पांढरा क्रिश मित्रांनो, पांढरा क्रिश बघा,
अरे टकला.
पांढरा क्रिश आहेत. सगळे गोरे आहेत आमच्यात आता, कोण काळा नाही बोलू शकत आहे,
सर्व गोरे आहेत.
ये वागाव व्हाईट टायगर बनले, व्हाईट
सगळे गोरे आहेत. पतू
व्हाईट टायगर.
टायगर.
पतू पण तिकडं गोरा व्हायचा प्रयत्न चालू आहे. बघू दे पतू काय केला. पतू बघू दे इकडं. फेल फेल पतू फेल, पतू फेल. हा जो काय तो मान इथंच आहे. हा भाई फॉर्म मध्ये आलेत पोरं आमची. आता वाटतेत का ब्लॉग?
आता मॅगडी येणार आहे.
हा सनस्क्रीन साठी पुढल्या वर्षी आहे ना, मी काय बोलतोय, पैसे वेगळे काढू सनस्क्रीन साठी.
चालू
प्रत्येकाच्या बॅगेत एक एक स्क्रीन.
मागातली घेऊ सर्व मागातली मागातला घेऊ सर्व.
हा प्रत्येकाच्या बॅगेत पुढल्या वर्षी एक एक सनस्क्रीन. टी शर्ट चारशे रुपये लावू. हा मित्रांनो, आज संध्याकाळी, आज आता दुपारच्या शहापूरच्या स्पॉट नंतर आपली पोरं आपली जर्सी घातली, साई आहे सर्वस्ववाली.
भले पाहिजे पतो आम्हाला स्पॉन्सर कराल.
तर आज अजून मजा येईल. पालखी वगैरे घेऊ आम्ही. किती वेळ घेऊ ते नाही माहिती, पण घेऊ. पण तू किती वेळ पालखी घेशील? किती वेळ ते सांग, मान नको आलो, तू जास्त वेळ घेतोस. तर आता मित्रांनो चालतोय, ऊन जाम तापलाय. आता का आम्ही गोरे होणारच, आम्ही काले होऊच शकत नाही. आम्ही सनस्क्रीन लावले, त्यामुळे कसाही दिसलो ऍडजस्ट करून घ्या. काले नको होण्यासाठी असे करतायत.
आमच्या पोरांना, पोरं नवीन आहेत सर्व, सर्वांना कोणाला सनस्क्रीन लावायची माहिती नाही.
हा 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 म्हणून आम्ही लावत थापतायत,
ज्यांना माहिती आहे ते पण.
आम्हाला माहिती आहे सनस्क्रीन कशी लावायची, पण काय हाय तर वापरायची, कुठं घरी न्यायची.
त्यामुळे आम्ही लावले. तर काले नाही व्हायचं.
आम्हीचे তোমার तुझे তোমার आम्हीचे তোমার
आता या आता या आला आला.
हे विषय आता.
तगडा तुम तगडा तुम टाक था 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 था
सनस्क्रीनचा नाद.
आता आता.
मूंग मटकी चावल, हरवे बटाणे, काले बटाणे, मूंग मटकी चावल.
स्विंग.
आपल्या यावर्षी पालखीला स्पॉन्सर देणारे प्रथमेश फुलारे, मूंग मटकी चावल, काले वाटाणे, काबुली चणे आणि हिरवे वाटाणे.
का तुझी मम्मी ब्लॉग बघते काकी, बघा कोण बोलतोय.
सॉरी आई.
चेहरा बघून घ्या. चेहरा. तुझी मम्मी ब्लॉग बघते, बघून घ्या काकी कोण बोलते. हे दोघं जण बोलतात ते मूग मटकीवाला. घ्यायला आले का देऊ नका त्यांना. चला पुढे भेटू. श्री स्वामी समर्थ. आपला आपली आपले सेवेकरी सेवेकरी झेल्या भाऊ आमची हा आपली आपली नऊ दिवसाची पूर्ण सोय करतायत.
जय गो माता, जय गो माता, जय सनातन, जय सनातन, जय गो माता, राम राम,
या या वर्षी आपले लाडले सेवेकरी आहेत, सर्व पोरांना समजून घेत आहेत.
हा आमची आमची
जिकडे नाश्ता करायला, जिकडे वॉशरूमला स्पॉट भेटतो तिकडे पोरांना थांबून देते.
हा पुढल्या वर्षी पण आम्हाला भेटा असेच.
आम्हाला असंच सेवाकरी पाहिजे.
जय गो माता.
यांचा प्रमोशन होते.
चला आता मित्रांनो, आमचा ऑफिशियल चहाचा स्पॉट होता इकडे.
हे मामा गुरु
इकड नाही. अरे अरे मामा मामा प्रसाद. वा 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 वा, शाबास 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 शाबास. आठ दिवसात पहिल्यांदा काम करताना दिसलास. चला, आमचा नाश्त्याचा हॉल्ट ऑफिशियल झाला. आता आम्ही निघालोय इकडनं डायरेक्ट जेवणाच्या स्पॉटकडे शहापूरला. ऊन मजबूत कडक पडलाय.
आता आम्ही इथं काय खिचडी बिचडी खाल्लाय नाही साबुदाण्याची
हा
और ए, ए सुनो सुनो, दाऊद भाई ने दुबई से फोन किया है, देखो गाइस ब्लॉग में हेलो बोल हेलो.
खिचडी.
हा साईराम साईराम.
चला पैसे पाठव साईराम, पैसे पाठवा.
ए दाऊद भाई, पोरांची इच्छा आहे की तू पैसे पाठव, ब्लॉग मध्ये बोल काहीतरी.
तो अभी मैकडी आ रहा है आगे, तो पैसा भेज दे दो हजार रुपया. नाही आता पैसे पाठवल ना. तर आता चाललो आम्ही शहापूरला. मजबूत ऊन पडलाय. सगळ्यांच्या आता बिनचप्पलवाल्यांच्या आमच्या पावत्या पडणार आहेत. आमच्या बिनचप्पलवाल्यांच्या. तुझ्यासारखा नाही बांधावर चप्पल घालतो आणि बांधाच्या बाहेर पडल्यावर इथं बिना चप्पल लगेच चप्पल हे करतो. कोणाचा इथं बोलताय मला पण इकडे आंघोळ पतू बाबा काय कार वॉशिंग आंघोळ करू हा.
अरे इकडे आंघोळ करे का
तर चला मित्रांनो, भेटतो पुढे जरा. मित्रांनो आता आमचा ऑर्केस्ट्रा चालू होतोय, साई सर्वस्व ऑर्केस्ट्रा बँड, खार सांताक्रूज पूर्व. चला चालू.
वा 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 वा
डम टकम डम टकम डम टकम डम टकम डम.
अग आल्या ग जावई आल्या आमचे अंगानी केलया, अरे आल्या हो जावई आल्या आमच्या अंगानी केलया, मान फुलावलं बायांची बाग कशावरी थांबल्या ग जावईला जातर किती रुसल्या.
इथे इथे पुढे इथे
काय पाहिजे जावायला मान? मोटार मागतात मोटार. अरे मोटारीचे नादन माझा जावई जायला गार, आया जायला गार, मग फिरायला मोटर कार, मोटारीचे नादन.
अरे यार थांब ना यार, थांब ना, तेच ना.
हा मधी मधी लिरिक्स खराब करतो यार.
या
ओ आला ओ आला हनुमान आला, आला
हनुमान आला, बाल गडगडला.
आला ओ आला हनुमान आला,
हनुमान आला, हा बाळ गडगडला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला, बजरंगी आला घेऊन वानर सेनेला.
माझा अरे वायुदेवाचा पुत्र
माझा अंजनीचा बाळ, वायुदेवाचा पुत्र माझा अंजनीचा बाळ, त्याला दिसे हो लाल फळ, त्याला दिसे हो लाल फळ, दिसे हो लाल फळ, त्याला दिसे हो लाल फळ.
बाल, वायुदेवाचा माझा त्याला दिसे हो लाल फल, त्याला दिसे हो लाल फल, अरे विचार केला
उड्डाण केला, विचार केला, उड्डाण केला,
खायला गेला सूर्याचा गोला,
पायाला गेला सूर्याचा गोळा. असा हा बाळ पाहुनी देव इंद्र दबकला, असा हा बाळ पाहुनी देव इंद्र दबकला.
असा हा बाल देवराज
माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला, होप होप होप, बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. इकडे इकडे सॉरी.
कोंबडा हरवला.
तर आमचा खालवाच्या बीट्स पण संपत चाललाय.
आता एक जाऊ काय टाइम आता.
थोड्या टायमात तुम्हाला परत भेटतो एक वेळी ट्रिप घेऊन. चला. आणि इथं शहापूर आमचा स्पॉट, इथून आहे पाच किलोमीटर. पाच किलोमीटर अजून माझ्या किती आहे बघू, किती जोश राहत आहे. पुढे भेटू. थांबलोय निरा पियाला. आमची पोरं सगळी निरा पित आहेत, थंड होत आहेत, गरम झालेले आता. दालबाट बीट्स, खालवाच्या बीट सगळे वर आलेले अंगावर. आता निरा पित आहेत.
मोगॅम्बो बघा, तुम्हाला फक्त खाताना पितानाच दिसतोय, बाकी टायमाला नाही दिसणार कुठं. चला भेटतो पुढे.
या पब्लिक निरा पियाला. आता वाघाचा ब्लॉग घे.
हा फक्त तुम्हाला खायच्या पियाच्या टायमालाच दिसेल.
वाघाची गँग निरा पिते.
मित्र हा बघा कुठं बसला, हा बघा जवळून दाखवतो बघा तुम्हाला. बघा सगळे पोरं तिकडे बसले, हा इकडे काहीतरी आहे ना ढस मारतोय. आता आपल्या निघून
विशू संत्री कशी आहे?
क्या भाई क्या कर रहा है
विशू संत्री कशी आहे?
पचास का पाव.
संत्री
तू? इथं का बसलाय पण पोरं तिकडे बसली त्यांनी. हा
मला पायनॅपल खायचं आहे.
सुमडी झालास.
सुमडीत का पैसे संजोग दे हवा इकडे.
चला
हे सहाशे व्हायला पाहिजे, सहाशे सातशे.
मग घे नारळ पाणी पण घे पियायला.
पायनॅपल खा. Fruit is life, life is fruit.
असू दे ना मग. मित्रांनो आम्ही दुपारच्या हॉलला पोचलोय. आंघोळ वगैरे आमची झाली. आता आम्ही जर्सी घातली आमची वैयक्तिक. हे बघा, ए आईला दाखव जर्सी. जर्सी सोडून दुसरा त्याचा काहीतरी दिसतो पोटबीट. हा आमची ब्रँड जर्सी घातली आम्ही. आता आम्ही रेडी झालो. आणि इकडं हा ब्रँड बघा, हा खतरनाक ब्रँड आहे. त्याचा त्याचा विषय वेगळा आहे, त्याचा विषय वेगळा आहे मित्रांनो.
झोपला झोपला.
तो फक्त खाण्या आणि पिण्यासाठी एनर्जी मध्ये असतो आणि नुसता बाकीचा झोपायचा टायमाला. तर आता आमचा दुपारचा आता जेवण वगैरे होईल आणि इकडनं मग आपली पालखी निघेल पीर बाबाकडे. मग तिकडे नाचतील वगैरे आणि मग नंतरचा हॉल. तिथं बहुतेक आज भजन आहे किंवा उद्या आहे माहीत नाही. पब्लिक बोलते उद्या आहे, पण खरा आज असतो. तर बघू काय होते काय नाही. थोड्या टायमात भेटतो जेवण. चला मित्रांनो, चार्जिंगचा शॉर्ट बघा कसा असतो. एकाचा फोन एकाचा फोन एकाचा असे भरलेला असतात. संध्याकाळपर्यंत सगळे फोन बिन भरून जातात. व्यवस्थापक होते आमच्या इकडं, पण मी आलो तर बघते तर हे ठार सगळेजण. तर चार्जिंग बघू किती काय कसा कसा काय होतंय आणि भेटतो तुम्हाला नंतर. चला जय साईनाथ.
राज.
तर मित्रांनो बघू शकता आता ब्लॉग टाकतोय. थोडा फोनचा इश्यू झाला माझ्या, त्यामुळे ब्लॉग सगळे लेट लेट येत आहेत. तुम्हाला एकदा दाखवतो बघा. हा बघा कॅमेरा चालू आहे पण पूर्ण ब्लँक आहे. फक्त याच्यात वन एक्स टू एक्स बंद आहे, झिरो पॉईंट फाय चालू आहे, परत वन एक्स वर जाईल ब्लँक. त्यामुळे थोडे ब्लॉग लेट येत आहेत. हे वेद जरा हॉटस्पॉट दे ना मला, जरा ब्लॉग अपलोड करू दे.
तू काय बघतास काय? तो कॅमेरा बंद आहे बोलतोय, तू स्कॅनर देतोय.
अरे सॉरी, काय पासवर्ड? वेद पाटील झिरो एट आहे पासवर्ड.
काय आहे
वेद पाटील झिरो एट आहे.
भाई, तू म्हणतास का?
अरे
तुला अख्ख्या सगळ्या पब्लिकला माहिती आहे कॅमेरा बंद झालाय आणि तू आता स्कॅनर देतोय.
बांधिलकी बाबा,
बांधिलकी तर कायम आहे, पण असे चाळे करशील तर बांधिलकीचा मग दरार.
माय बॅड.
चला मित्रांनो, सॉरी पुन्हा एकदा. ब्लॉगला तसंच प्रेम द्या, बाकी काय बोलू शकत नाही. आता ब्लॉग टाकतो, जाऊन बघा, उद्या दिसेल ते. तर पालखी निघाले मित्रांनो जेवणाच्या हॉल्टवरून.
नाही मॅनेजर, अध्यक्ष, मॅनेजर, उपाध्यक्ष,
आज
गजिंदार.
खजिनदार कुठं पाया?
पाया आलाय तिकडे आहे,
हा गजिंदार, हा बघा गजिंदार.
खजिनदार थकलाय दाढीमुळं.
खजिंदारची झालेली आहे उदास.
तर पालखी मित्रांनो आता निघाले, सगळ्या पोरांनी आपली जर्सी घातले वैयक्तिक आमची.
आमचे स्वामी बघा. अरे अरे घेताय बाबा.
इकडनं डायरेक्ट हॉल्ट आहे आपला. हे किती एक किलोमीटर किती आहे?
इथून पहिला आटगाव तीन चार चार किलोमीटर, मग डायरेक्ट शहापूर आपला.
आठ का? आणि शहापूर नाही
आज बहुतेक इकडे आम्हाला खूप रिक्षावाले भेटतील बांधावरचे. आम्ही त्यांना विचारू की मित्रांनो किती रुपये तुम्ही भाडा मारणार इकडनं आटगाव पर्यंत. त्यांना आम्ही प्रोत्साहन करू.
आता तुझ्याच मोबाईल मध्ये संजोग फोटो काढ.
जय साईनाथ पब्लिक. आता आम्ही पालखी घेणार आहे.
किती किलोमीटर स्पॉट आहे आटगावच्या इथनं नंतर अजून?
सतरा
आडगाव आता आहे सहा किलोमीटर.
सहा नाही सात दहा.
आणि त्याच्या पुढे आपला रात्रीचा हॉल्ट
रात्रीचा हॉल्ट आहे बारा, दहा नाही, सहा नंतर नाही, टोटल अठरा किलोमीटर आहे.
टोटल सांग. टोटल अठरा किलोमीटर आज. आणि कुठं आहे तो हॉल्ट?
हॉटेल तुलीप.
तुलीप. सगळ्यांचा आवडतीचा स्पॉट हॉटेल तुलीप. चला भेटतो पुढं.
खूप स्कॅम आहे त्या हॉटेलला. बत्ती दाखवत दाखवत नेतात पण ती काय बत्ती संपत नाही. माझा पहिला वर्ष ओमकारने मला बत्ती दाखवत दाखवत सिक्स्टी सेवन बत्ती दाखवलेली आहे, पण तरी पण तो स्पॉट संपला नाही.
चला मित्रांनो पुढे भेटू.
हा सॉरी, प्रथमेश दादा आमचे चालवण्यात एक्सपर्ट, यांना मी शॉल आणि नारळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आहे.
टाळ्या
कुठे नारळ कुठे?
तुम्हाला ते कॅडबरी शॉर्ट्स मध्ये ते गोली असते, गोली बघायची तुम्हाला?
शॉल शॉल शॉल
गोली लोक दाखव. आपल्याकडे एक डेअरी मिल्क शॉर्टची गोली आहे. हा
टाळ्या. चला
साल दे ना भाई, साल दे.
घे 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 घे. हे इकडे या, अशा अशा फिरा, असा फिरा, असा फिरा. हे फटफट टाक.
पदर वाटतंय तो.
चला मित्रांनो, पुढे भेटतो आता. पालखी आम्ही लोक घेणार आहोत. पालखीचा दांडा बघा या वर्षी कसला आहे असा रे. पालखीचा दांडा बघा कसला मोठा आहे. त्यामुळे आता आम्ही घेणार आहोत पालखी. चला बघू. तू काय करतोयस? सनस्क्रीन लावतोय? तुला काय फोनवरच बोलायचं आहे? लाव लाव सनस्क्रीन लाव. चला मित्रांनो, पुढे भेटतो.
आता काय जाडू मी पाठी जाऊ.
तुला सगळे बोलतात म्हणून पायाने एवढा मनावर घेतला नाही. आता तिसऱ्या दिवशी काय बोलत नाही, काय नाही, मौनच ठेवलाय. तीन दिवसापासून लोकांचा फुकट खाऊन खाऊन दात दुखायला लागलाय. आता तो कधीच खाऊ नाही शकत. आता दिवस तर काहीच खाऊ नाही शकत. सकाळी हवे त्याचे फ्राईज खाल्ले लोकांचे, सॉस खाल्ले, लस्सी पियाला, ज्यूस पियाला, ते त्याला आता महागात पडले. लस्सी पण त्या पारच्या हातात उचलून घेऊन आला, त्याच्या चहा प्यायला लागलाय. आणि तो पैसे का त्याच्या चॉकलेट तूच पैसे भरायचा.
बघा मित्रांनो, एवढा त्रास होतोय, हात मोडलाय, फ्रॅक्चर हात घेऊन पण बाबांची वारी करतोय. म्हणजे बाबांवरचं प्रेम किती आहे बघा.
बघा,
आणि बाबा पण त्याला सुखरूप नेतील हे तर शंभर टक्के आहे.
बाबांच्या शिर्डीला जायला इच्छा नाही, बाबा बोलवतात हे खरं आहे. बघा, हात तुटलाय तरी, फ्रॅक्चर आहे तरी तो चालतोय, म्हणजे खूप मानलं पाहिजे त्याला.
त्यामुळे बघा, ज्याची इच्छा आहे ना तो ती साईवारी करू शकतो. असं बोलून बघून कधीच होत नाही. बाबा ज्याला बोलणार तो त्या वारे करू शकतो. म्हणून एवढी पोरं बाबांच्या प्रेमापोटी एवढे चालत येतात. त्याच्यातनं काय फायदा नाही, काय तोटा नाही. स्व- स्वतःचे काम धंदे सोडून चालत येतात.
आणि हे बघा, पालखीला वय मर्यादा काय लागत नाही. बाबांचा पण वय बघा किती आहे, तरी बाबा अजून चालतात आहेत. बाबांचं वय आहे साठ पासष्ट प्लस आहे, तरी पण बाबा वारी करतात आहेत. चला माय बाबा तुमचा.
वारी चला मित्रांनो, भेटू नंतर.
व्यर्थ करावी मी का चिंता.
तर आमचा छान नाश्ता झाला मित्रांनो, आणि आता आम्ही निघालो पीर बाबाकडे. तिकडे मागाशी साई मंदिर तिकडे फोटो दाखवू नाही शकलो आणि तिथे जाम गर्दी होती, मग आम्ही थांबलो ना, आम्ही डायरेक्ट निघालो. आता आम्ही चाललो पीर बाबाला.
आता आम्ही चाललोय बाबा.
माझ्या काय करम.
चला भेटू पुढे.
नमस्कार मित्रांनो, माझा मित्र देव मिश्रा, त्याच्या पायाला लचक भरली आहे, नसवर नस चढली आहे. आधी हा माझ्यावर हसत होता, आता स्वतः स्वतः रडतोय.
आता आम्ही स्पॉटला पोचून डायरेक्ट जेवायची तयारी. बॅगा बिगा पण नाही आणलेत. सगळी सगळी पोरं जेवायला बसतील.
आज जेवायला बिर्याणी आहे, त्याला पुलाव बोलतात.
आमच्या दोघांचा ताट आहे, असा बघून बोलायला नाही तर एवढा लागलाय.
हा, फॉर्मचे पैसे वसूल करतो आम्ही.
हे गप. आता आम्ही जेवतो आणि तुम्हाला नंतर भेटतो, थांबा. जा- जादू बघा, आज आमची जागा पकडणार मानकरी मामा हक्कन्स मामा, हक्कन्स मामा आमची सोय काय नाही करत. न काय बोललो का बोलतो नाही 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 नाही, ओरडतात ओरडतात, पुढं जा पुढं जा, पाणी घ्या, नाही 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 करतो नुसता. पण ठीक आहे, अजून एक कसरी असला आमचा मामा आहे. जीवलग जीवलग जीवाचा आमचा प्रणित मामा, जीवलग जीवाचा, ए जीवलग जीवाचा, ए ए ए.
मामा हातरून टाक, चल राव झाला.
चला चला मित्रांनो, दिवस तिसरा पण संपलाय. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
दिवस तिसरा सक्सेसफुली संपलाय.
आणि अं, हा दिवस तिसरा सक्सेसफुली संपलाय. आमच्या जरा मोबाईलच्या हिशोबाने ब्लॉग लेट येत आहेत, ते ॲडजस्ट करून घ्या. चला भेटतो.
उठत नाही जवळ, खाली बसायला उठायला त्रास होतो.
गुड नाईट. सुखी बोला साय
शुभरात्र.
कुठं?